वसई विरार नालासोपारा परिसरामध्ये आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणामध्ये पावसाने आपली बॅटिंग केलेली आहे. त्यामुळे जे आहे सकल भागातील रस्ते हे पूर्णतः जलमय झालेले आहेत. आपण जर बघितलं तर आपण आता नालासोपारा पूर्वेच्या स्टेशन परिसरामध्ये उभा आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला अ, जवळपास फूट ते दीड फूट पाणी जे आहे हे या ठिकाणी साचलेलं आहे आणि जे सायंकाळच्या सुमारास कामाहून घरी परतणारे जे नागरिक आहेत त्यांचे मात्र मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. तर अशाच पद्धतीने नालासोपाऱ्याचा आचोळे, तुळींज, अ, शिर्डीनगर, गालानगर तर विरा विरार पश्चिमेच्या ओल्ड युवा कॉलेज रस्ता असेल, त्याचबरोबर काही सकल भागातील सोसायटी आहेत त्यांच्या देखील घ- घरांमध्ये आणि सोसायट्यांमध्ये सकाळच्या सुमारास पाणी शिरलं होतं आणि आता जे आहे सायंकाळच्या सुमारास या ठिकाणी जर बघितलं तर पाणी आपल्याला पूर्णतः साचलेलं दिसत आहे आणि चाकरमान्यांचे मोठे हाल होत असताना पाहायला मिळत आहेत. वसई विरार महापालिकेने अ, पूर्ण नालेसफाई केल्याचा दावा जो आहे हा कुठेतरी फेल ठरत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण मागच्या अ, एक तासापासून पावसाने विश्रांती घेतलेली आहे, परंतु रस्त्यावरचं पाणी हे निचरत नसल्यामुळे वाहनधारक असतील, चाकरमानी वर्ग असेल, त्यांना मोठा मोठी कसरत करून याच पाण्यामधून मार्ग काढावा लागत आहे. अशाच पद्धतीने वसईच्या काही भागांमध्ये देखील पाणी अ, आहे, तुंबून आहे आणि त्यामुळे चाकरमान्यांचे मोठे हाल होत असताना पाहायला मिळत आहेत. उद्या जे दिवसभरामध्ये जे आहे पालघर जिल्ह्यासाठी हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. जर रात्रातून अशाच पद्धतीने जर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर नक्- नक्कीच वसई विरार नालासोपाराकरांचे मोठे हाल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एपीएस मराठीसाठी संदीप गायकवाड, नालासोपारा.